नमस्कार माझ्या कानगावातील नागरिकांनो. खरं तर आज 1 जानेवारी 2026, बरोबर आज 3 वर्षापूर्वी आपण ग्रामपंचायतची चौकशी लावली होती आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने आपण तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी एक ना एक दिवस तुम्हाला झालेला गावचा भ्रष्टाचार आणि काय काय चौकशीत समोर आलं ते मी सांगणार आहे आणि तो घोटाळा किती कोटीचा आहे, लाखाचा आहे, याचं कॅल्क्युलेशन आपणच करा. आता मी तुम्हाला यावर <clears throat> माहिती देणारच होतो आणि त्याची माहिती आजपासून आपण नवीन वर्षाची सुरुवात करणार आहे. तर यामध्ये कसं झालं, आपण माहिती अधिकार ज्यावेळेस सादर करत होतो, म्हणजे माहिती अधिकार ज्यावेळेस ग्रामपंचायतचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर एक वर्षभर यावर आपण कुठलाही माहिती अधिकार टाकला नव्हता. पण नंतर हळूहळू असं लक्षात आलं की आपल्या ग्रामपंचायतमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे. त्यानंतर आपण 2022पासनं तर सलग 8-9 महिने मी माहिती अधिकारामधून माहिती माहिती घेत होतो. मला ज्या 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 गोष्टीवर शंका होती त्या त्या गोष्टीवर आपण माहिती अधिकार घेत होतो आणि त्यामध्ये मला स्पष्ट दिसत होतं की इथं इथं असा भ्रष्टाचार होतो आहे. ही गोष्ट सगळ्या बॉडीतील काही लोकांना कळली की यामुळे आपण अडचणीत येणार आहे. तर त्यामुळे त्यांनी काय केलं, मला अडचणीत आणायचं ठरवलं आणि त्यांनी मला एका हॉटेलवर गाठलं आणि मला म्हणले, तू जर माहिती चौकशी जर हे थांबवलं नाही तर आम्ही तर खाणारच आहे आणि आमचं कुणी वाकडं करू शकत नाही, कारण आमचा खर्च हा रोजचा 1000 रुपये आहे, आम्ही हा खर्च आणणार कुठून? तर मग त्यामुळे आपला इगो हार्ड झाला आणि आपण पुढं म्हणलं की आता आपल्याला काही होऊ द्या, पण आपण आपलं माहिती ही मी वरपर्यंत नेणारच. आणि यावर मग आपण माहिती अधिकारात जेवढी माहिती मिळाली, परफेक्ट माहिती म्हणजे त्यावर आपण जवळजवळ ना 8, 9, 10 मुद्दे असे आपण त्यावर डायरेक्ट COच्या ऑफिसला कंप्लीट केली. COच्या ऑफिसला आपल्या लेटर पॅडवर ज्यावेळेस कंप्लीट केली त्यावेळेस COला सगळ्या गोष्टी मी समजून सांगितल्या की आमच्या ग्रामपंचायतमध्ये असा असा भ्रष्टाचार होतो आहे. तर त्यावेळेस त्यांनी सगळं माहिती अधिकारातली माहिती पाहिली आणि त्यांना त्यांच्या लक्षात आलं की या मोठा फ्रॉडिंग झाला आहे, त्यामुळे त्यांनी चौकशीचे आदेश दिले. <clears throat> तर यावेळेस काय झालं, ज्यावेळेस आपला ही बॉडी आली त्यावेळेस आपल्या इथं ग्रामसेवक टिकत नव्हता <clears throat> आणि या बॉडीतल्याच काही लोकांनी आहे ना आवर्जून एक धारकर म्हणून ग्रामसेवक त्यांनी आणले होते, ते आले नव्हते, त्यांना आणण्यात आलं होतं. केवळ एक वर्षांनी फ्रॉडिंग चालू करायचा होता त्यांना. आणि हा फ्रॉडिंग त्याने केला होता. आणि त्यात काय झालं, भाऊसाहेबाचा मी त्या ह्याच्यात लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी चौकशीचे आदेश दिले. आणि आदेशामध्ये आपले 3/1/2022ला आपले चौकशी अधिकारी त्या ठिकाणी आले. त्या चौकशी अधिकारी आल्यानंतर ह्यातमध्ये गुप्तता पाळण्यात आली होती. ज्या दिवशी यायचे होते त्याच दिवशी फक्त ते त्यांना माहीत झालं की आज आपली चौकशी आहे ग्रामपंचायतची. तर त्यामुळे असं झालं एक म्हणजे प्रथमतः मी त्या अधिकाऱ्यांचं आभार मानतो की ज्यांनी यामध्ये पारदर्शकपणे काम केलं आणि त्यांनी जवळजवळ त्यांनी चांगल्यापैकी काम केलं आहे. ते अधिकारी खरंच चांगले असतात, वरचे अधिकारी. तर त्यांनी एक वेल्ह्याचे शेळके, पंकज शेळके म्हणून क्लास 1 अधिकारी, गट विकास अधिकारी यांना त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. त्या नेमणूक करण्यात आल्यानंतर त्यांनी 3/1/2022 रोजी चौकशीला आले आहेत. चौकशीला आले असता आपल्याकडं चौकशी अहवाल आहे. यामध्ये आपण जे जे मुद्दे दिले ते सगळे मुद्दे योग्य निघाले. आणि यामध्ये तर पहिला मुद्दा असा आहे, पाणी फिल्टर, RO पाणी फिल्टरचा दिलता. तुम्ही बघा, ज्यावेळेस RO filter पाणी आहे ना आपल्या इथं बसवलं असं दाखवण्यात आलं होतं, म्हणजे ते 2021लाच बसवण्यात आलं होतं, पण 22 झालं तरी त्याचं बिल काढण्यात आलं होतं आणि 22 झालं तरी लोकांना पाणी काही मिळत नव्हतं. आणि मग ते माझ्या लक्षात आलं होतं, म्हणून आपण त्यावेळी माहिती अधिकारात चौकशी लावून तो मुद्दा घेतला होता. तर त्यावेळेस आहे ना त्यांनी तो फिल्टर जवळजवळ खाल्ल्यातच जमा होता. मग त्यामध्ये चौकशीमध्ये पहिल्या मुद्द्यात असं लक्षात आलं, चौकशीमध्ये ज्यावेळेस चौकशी अहवाल माझ्यासमोर आहे आणि हा यामुळे काय काय त्यांनी त्रुटी दाखवल्या की काय काय केलं नाही यांनी. त्यामुळे ह्याच्यातून असा मुद्दा निघाला, सदर कामात प्रशासन आर्थिक अनियमितता असून संबंधित ग्रामपंचायत व सरपंच आणि ग्रामसेवक यांना या गोष्टीत जबाबदार धरण्यात आले आहे. म्हणजे कन्फर्म झालं की ह्या एका मुद्द्यामध्ये यांनी जवळजवळ 5.5 लाख रुपये बिल काढले होते, पण गावाला पाणी फिल्टर हा दिला नव्हता. तर आज मी पहिल्या दिवशी एवढाच एक मुद्दा सांगतो आणि आता रोज एक एक मुद्दा करून आपण असं हा चौकशी अहवाल आपल्यासमोर मी मांडणार आहे आणि यामधून तुम्हाला कळेल की गावामध्ये भ्रष्टाचार किती फपवला होता. तर धन्यवाद. आपण या एकाच मुद्द्यावर आज घेणार आहोत.